नमस्कार मित्रांनो, आज माझा चाळीस वर्षाचा अनुभव आहे आणि या चाळीस वर्षाच्या अनुभवातून मी बरेच काही तुमच्यापासून शिकलो, काही स्टडी करून शिकलो. तर मित्रांनो, बरेच माझे जे पेशंट असतात की ते मला एक प्रश्न विचारतात की डॉक्टर साहेब, तुमच्या चाळीस वर्षाचा अनुभव आहे, या चाळीस वर्षाच्या अनुभवामध्ये सगळ्यात चांगलं लैंगिक समस्यासाठी औषध कोणतं असतं त्याच्याविषयी आम्हाला थोडक्यात सांगा. आणि खरोखर तोच विषय घेऊन आज मी तुमच्यासमोर आलेलो आहे आणि ह्या व्हिडिओद्वारा मी तुम्हाला सायंटिफिक इन्फॉर्मेशन द्यायचा प्रयत्न करीत आहे. मित्रांनो, मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist. गेल्या चाळीस वर्षापासून मी सातत्याने तुम्हाला मार्गदर्शन करीत आहे, तुम्हाला काउन्सिलिंग करत आहे, तुम्हाला सेक्स एज्युकेशन देत आहे. खरोखर माझा हा प्रयत्न तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर जाता जाता मराठी बांधवांना नक्की शेअर करा. तर मित्रांनो, आजचा जो आपला विषय आहे की असं कोणतं औषध आहे की ज्यामुळं तुमचं लैंगिक आयुष्य चांगलं मेंटेन ठेवण्यासाठी आणि जर काही तुम्हाला लैंगिक समस्यामध्ये काही अडथळे आले असतील, जसं की Erectile dysfunction आहे ज्याला आपण नपुसंगता म्हणतो, किंवा Premature ejaculation आहे त्याला आपण शीघ्र वीर्यपतन म्हणतो, तर असे काही ज्या समस्या असतात किंवा खूप हस्तमैथून केल्यामुळं आपण आपल्या नसा कमजोर करून घेतलेल्या आहेत, कारण खूप स्वप्नदोष झाल्यामुळं आपला वीर्य दोष झाल्यामुळं आपल्याला अंगामध्ये खूप कमजोरी आलेली आहे. असं सर्वांसाठी कोणतं असं औषध आहे की ज्यामुळं तुम्हाला नक्कीच त्याचे चांगले बेनिफिट आणि त्या that to be without side effect मिळू शकतात, त्याच्याच विषयी मी तुम्हाला आज मी सांगणार आहे. तर मित्रांनो, आज मी जेव्हा एकोणीसशे पंच्याऐंशीला प्रॅक्टिस केली तेव्हा खूप क्रूड फॉर्ममध्ये मी प्रॅक्टिस करायचो, कारण की बऱ्याच वेळा तर बऱ्याच गोष्टी जे आम्हाला म्हणजे आपल्या कॉलेजमध्ये शिकवल्या नव्हत्या त्या गोष्टी तुम्ही मला विचारल्यानंतर त्याचा अभ्यास केल्यानंतर हळूहळू मी त्याच्यामध्ये थोडंसं मी एक्सपर्टाईज करत गेलो, स्वतःला त्याच्यामध्ये नॉलेज पण घेत गेलो. पण जर मला खरोखर एक्सपर्ट जर बनवलं असेल तर तुम्ही विचारलेल्या प्रश्नांनी. तसाच एक माझ्याकडे नेहमी प्रश्न विचारतात की डॉक्टर साहेब, असं तुमच्याकडे कोणतं औषध आहे की जेणेकरून माझं लैंगिक आयुष्य हे चांगलं राहण्यासाठी तुम्ही काय सजेस्ट करणार? तर मित्रांनो, हा प्रश्न खूप कॉमनली लोक मला विचारायचे आणि तेव्हा माझ्या डोक्यामध्ये एक गोष्ट आली की असं आपण एक किट बनवू की जे हे किट्सला लोकांनी सहा महिने जर बरोबर वापर केला आणि मी जे सांगितले ते पथ्य बरोबर त्यांनी जर पाळले तर नक्कीच त्यांना सेक्च्युअल बेनिफिट नक्कीच भेटतील. त्यांना इरेक्शनचे किंवा Premature ejaculation प्रॉब्लेम होतील ते दूर होतील, किंवा काही लोकांना जर प्रॉब्लेम आले पण नसतील आणि हे प्रॉब्लेम आले नाही पाहिजे त्यासाठी आपण एक किट बनवायला पाहिजे. आणि तेव्हा मी मला वाटतं एकोणीसशे नव्वदला ही किट बनवून घेतली. याच्यामध्ये एक विगोमॅक्स कॅप्सूल आहे ज्याच्यामध्ये अश्वगंधा, शिलाजीत, सगळे लोहभस्म, कवच बीज सगळे याच्यामध्ये प्युअर फॉर्ममध्ये आहे. दुसरं एक आहे अल्फाजेन, याच्यामध्ये शतावरी वगैरे सगळे प्रॉडक्ट्स आहेत. आणि तिसरं एक आहे अल्फाजेन ऑइल. या ऑइलमुळं पण तुम्हाला नक्कीच बेनिफिट मिळू शकतं. तर ऑइल आम्ही तुम्हाला देतोय मसाज करण्यासाठी. तर याच्यामध्ये घ्यायचं कसं आहे, ही सकाळी अल्फा विगोमॅक्स आहे, सकाळी एक संध्याकाळी एक घ्यायची आहे. अल्फाजेन आहे, ही रोज सकाळी एक संध्याकाळी एक घ्यायची आहे.
उपाशी पोटी घेतली तरी चालेल, जेवण केल्यानंतर दुधाबरोबर घेतली तरी चालतं. आणि हे अल्फाजन ऑइल आहे, हे तुम्हाला रोज दहा मिनटं सकाळी आणि दहा मिनटं संध्याकाळी तिकडचं ब्लड सर्क्युलेशन आणि लिम्फॅटिक ड्रेनेज सिस्टम चांगली करण्यासाठी हे तुम्हाला वापरणं अत्यंत गरजेचं असतं. ह्या जर तीन गोष्टी जर तुम्ही रेग्युलर बेसिसवर तुमच्या लैंगिक आयुष्य चांगले इम्प्रूव्ह करण्यासाठी किंवा त्याला मेंटेन करण्यासाठी किंवा त्याला हेल्दी ठेवण्यासाठी जर वापरत असाल तर तुम्हाला कोणत्याही सेक्सॉलॉजीची गरज पडणार नाही, कोणत्याही ऑनलाईन औषधांची पण गरज पडणार नाही. तरी मित्रांनो, ही जर किट पाहिजे असेल तर हे तीन हजार पाचशेमध्ये माझ्या क्लिनिक प्रत्येक क्लिनिकला अवेलेबल आहे. केव्हाही तुम्ही माझ्या क्लिनिकला येऊन घेऊ शकता किंवा ऑनलाईन पण ऑर्डर करून तुम्हाला एक घर बसल्या मिळू शकते.